Welcome to our YouTube channel The Real Trader. The Real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या निफ्टी बँक आणि निफ्टी 50 काय कोणते मुवमेंट देऊ शकतील आणि काही ब्रेकआउट स्टॉक. तर माझ्यासमोर आहे Nifty bank <clears throat> one day time फ्रेमवर आपली जी अगोदर कॅन्डल झाली होती खूप मोठी झाली होती आणि बरोबर त्याच्या हाफ कॅन्डल झाली, तर आपण ह्याला बेबी कॅन्डल म्हणू शकतो. ही असते बेबी कॅन्डल. ठीक आहे. तर जर ह्या बेबी कॅन्डलचा हाय किंवा लो ब्रेक केला तर खूप मोठी अशी मुवमेंट होते. ठीक आहे. तर जर आपण आता डेली टाईम फ्रेमच्या ऐवजी एक 15 मिनिटावर येऊयात आणि तिथे आपण आपला रेजिस्टन्स सपोर्ट मार्क करूयात. तर इथे बघा मार्केटने खूप स्ट्रगल केलं आणि आता मार्केटने 47,200 हा सपोर्ट बनवतोय. ओके. त्यानंतर मार्केटने तोच सपोर्ट वरती नेला आणि इथे मार्केटने थोडं स्ट्रगल केलं. ठीक आहे. म्हणजे आता हा मार्केटचा सपोर्ट बनत आहे, हा पूर्ण एरिया सपोर्ट. तर तुम्ही बघत असाल की हा आणि हा पूर्ण सपोर्ट झालेला आहे. तर आपण रेक्टँगल ड्रॉ करूयात एक, आणि हा आपला सपोर्ट आणि रेझिस्टन्सच्या हिशोबाने काम करतो. 47,486 आणि 47,555 <clears throat> म्हणजे 47,500 हा आपला सायकोलॉजिकल लेवल आहे. <clears throat> ठीक आहे. तर जर आपण उद्या इथे सपोर्ट घेऊ शकतो आणि त्यानंतर हळूहळू इथपर्यंत येऊ शकतो. इथे काही लोकांनी आपले स्टॉपलॉस लावले, त्यांचा स्टॉपलॉस उडवून पुन्हा मार्केटवरती जाऊ शकतो. जर इकडल्या इकडंच मार्केट ओपन झालं तर 3 दिवस सुट्टी असल्या कारणाने मार्केट गॅपअप किंवा गॅप डाऊन ह्या दोन्ही फेजमध्ये होऊ शकतं. जर आपण गॅपअप बघितलं तर ह्याच्यावरती डायरेक्ट गॅपअप होऊ शकतो आणि मार्केट डायरेक्टली ज्या लोकांनी वरती स्टॉपलॉस लावलेले आहेत, म्हणजे ह्या ज्या लेवल्स आहेत, ही लेवल्स ह्या लेवलला मार्केट जाऊ शकतं, म्हणजे 49,000 इथपर्यंत.
ठीक आहे. जर मार्केट गॅप डाऊन झालं, मार्केट गॅप डाऊन झालं म्हणजे कुठपर्यंत झालं, समजा डायरेक्ट इथंच, म्हणजे ज्या लोकांनी इथे स्टॉप लॉस ठेवले असतील सगळ्यांचे स्टॉप लॉस हिट होणार आणि मार्केट थोडंफार खाली येऊन पुन्हा मार्केटवरती जाऊ शकतं. तर 3 दिवसांनी मार्केट ओपन होतं आहे, तर डायरेक्ट मार्केट 9:15ला ओपन होता होताच एंट्री घेणं टाळा, थोडंसं मार्केटला समजून घ्या आणि त्यानंतरनं एंट्री बघू शकता. त्यानंतर आहे आपल्याकडे निफ्टी 50. निफ्टी 50कडे बघितल्यावर प्रॉब्लेम झाला आहे की निफ्टी 50 आपला ऑल टाईम हाय जाऊन आला, खाली आला, परत ऑल टाईमला हायचला आहे आणि बँक निफ्टी ऑल टाईम हायला नाही आहे. तर सध्या मार्केट हे कन्सोलिडेशन करतं आहे. बघा इथेही मार्केटने कन्सोलिडेशन केलं, परत मार्केट खाली आलं आणि इकडला सपोर्ट घेऊन मार्केट पुन्हा वरती गेलं. तर उद्या जसं आपण बँक निफ्टीबद्दल बोललो, मार्केट मंडेला समजा गॅप डाऊन झालं डायरेक्ट इथे 22,300च्या आसपास, तर ह्या लोकांचे ज्यांनी कॉल बाय करून ठेवला असतील त्यांचे स्टॉप लॉस रात्रीच्या रात्री SL hit होतील आणि त्यानंतर मार्केट पुन्हा वरती जाऊ शकतं. आणि जर गॅप अप झाला तर आपल्याला थोडासा ट्रेंड लाईनच्या हिशोबाने किंवा तुम्ही जे काही इंडिकेटर वापरता त्याच्या हिशोबाने आपल्याला थोडी वाट बघावी लागेल. ठीक आहे. आणि जर मार्केट इथेच कुठेतरी ओपन झालं, जर ह्याला ब्रेक केला किंवा खाली ब्रेक केला तर थोडीफार मुवमेंट इथेच ओपन झाल्यावर थोडीफार मुवमेंट इथपर्यंत येऊ शकते, किंवा गॅप अप झाला किंवा इथे ओपन झाला ह्याच्यामध्येच तर थोडंसं आपल्याला वरती जाऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर आपल्याकडे आहे मित्रांनो विधी म्हणून एक स्टॉक आहे, विधी स्पेशालिटी. तर ह्या स्टॉककडे आपण जर डेली टाईम फ्रेमने बघितलं तर आपल्याला एक लक्षात येतं खूप दिवसाचा हा कन्सोलिडेशन होता, म्हणजे तुम्ही बघू शकाल हा खूप दिवसाचा कन्सोलिडेशन टाईम पिरियड आहे आणि हळूहळू मार्केट बघा वरती हायर हाय देत आहे. जर तो ब्रेक झाला स्वतःचा हायर हाय, ठीक आहे, म्हणजे ही 473 जर ब्रेक झालं तर मार्केट नक्की इथपर्यंत म्हणजे 500पर्यंत येऊ शकतं. ठीक आहे, कारण त्याच्यामागे बेसिक काय सपोर्ट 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 आहे आणि तुम्ही बघू शकाल खूप अशी मोठी कॅन्डल डेली टाईम फ्रेमवर झालेली आहे. त्यामुळे आपण जर 473 तो जर ब्रेक केला तर आपल्याला छान असं 500पर्यंत टार्गेट मिळू शकतं. हे intraday पण मिळू शकतं किंवा काही दिवसांनी सुद्धा मिळू शकतं. तर हा स्टॉक तुमच्या वॉचलिस्टमध्ये ॲड करून ठेवावा. त्यानंतर आपल्याकडे आहे मित्रांनो अवंती फीड.
अवंती फीडकडे बघितल्यावर असं लक्षात येतं की बघा, डेली टाईम फ्रेम आहे, मार्केट खूप दिवस असं थांबलं, म्हणजे इथे खूप दिवस मार्केट थांबलं ह्या वेळेला आणि खूप अशा मध्येच ग्रीन कॅन्डल बनत आहेत. जर आपला <clears throat> हा असा एक पॅटर्न, असा पॅटर्न जर छोटासा हे करून ब्रेक केला तर आपल्याला पुन्हा खूप मोठं असं टार्गेट मिळू शकतं. आणि वरून आपण जर एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली मित्रांनो, तीही मार्केट वीकली टाईम फ्रेमवर आपण बघूयात. वीकली टाईम फ्रेमवर जर आपण पाहिलं वीकली टाईम फ्रेमवर तर तुम्हाला एक वरून ट्रेंड लाईन दिसेल जी की मार्केटने ब्रेक केली आहे. आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात अशी, बघा, बरोबर आहे. वीकली टाईम फ्रेमवर मार्केटने अशी ट्रेंड लाईन अशी ब्रेक केलेली आहे, म्हणजे लोअर लो ब्रेक करून आता पुन्हाच ह्याच ट्रेंड लाईनला सपोर्ट घेऊन मार्केट जात आहे. तर छान अशी आपली एंट्री व्हायला हवी आणि ह्या ट्रेंड लाईनच्या खाली स्टॉप लॉस म्हणजे ऑलमोस्ट 442 इथपर्यंत स्टॉप लॉस येतो. आपण जरा ड्रॉ करून बघूयात स्टॉप लॉससाठी. हॉरिझॉन्टल लाईन हा कितीचा येतोय, हा वाला, सॉरी 487, चांगला कमीत कमी स्टॉप लॉस आहे, म्हणजे 556 आणि 487 ऑलमोस्ट 60-50 पॉईंटचा स्टॉप लॉस आहे. पण आपलं टार्गेट इनिशियली हे, नंतर हे, नंतर हे थर्ड असं टार्गेट येऊ शकतं. <clears throat> तर मित्रांनो, अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा मित्रांनो, नुसतं बघून जाऊ नका. <laughs> सबस्क्राईब वाढले तर तेवढंच अजून नवीन उमेद येते अजून छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी, छान छान अपडेट्स देण्यासाठी. Thank you.